नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. अक्षय तृतीया जवळच आहे. अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवसाला खानदेश साईडला लाटपाट म्हटलं जातं आणि लाटपाटच्या दिवशी घरोघरी एक छान असा पारंपरिक पदार्थ तयार केला जातो, तोच आपण करतोय. चला तर मग पटकन सुरुवात कर.
तर सर्वप्रथम इथे एका कढईमध्ये एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एखादा कप किंवा वाटी, पातेलं, ग्लास काहीतरी सेट करून घ्यायचं. तर हा एक कप बारीक रवा आहे. रवा बारीकच घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. आता यामध्ये तेल तूप काही न घालता सतत मिक्स करत मंद आचेवरती रव्यामधून थोडासा सुगंध येऊन हलकासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त रंग वगैरे बदलण्याची गरज नाही आहे. मंद आचेवरती सतत मिक्स करत भाजायचा आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही. रवा भाजायला जास्त नाही, फक्त दोन ते तीन मिनटं लागतात, लगेच रवा भाजून होतो. गॅस मोठा केला तर लवकर जास्त रंग बदलला जाईल आणि रवा कच्चाच राहील, म्हणून मंद आचेवर भाजायचा. रवा इथे छान भाजून घेतलाय, छान असा सुगंध येऊ लागलाय आणि हलकासा रंग बदललाय. हा रवा वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचा. त्यानंतर सारख्याच कढईमध्ये ज्या कपने आपण रवा मोजला त्या कपने थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप पाणी घेतलंय, एक कपला थोडंसं कमी, आणि सारख्याच कपने एक कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर एक कप रवा, त्यासाठी एक कप गूळ आणि थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप पाणी, अगदी योग्य प्रमाण आहे. आता मध्यम आचेवरती गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त गूळ पाण्यामध्ये विरघळायला हवा. गूळ बारीक चिरलेला असला की पटकन विरघळला जातो. तर आज आपण अक्षय तृतीया विशेष खानदेशमध्ये केल्या जाणाऱ्या सांजोरी बनवतोय. तर सांजोरीसाठीचा जो सांजोरा किंवा जो सारण असतं त्याची आपण तयारी करतोय. गूळ पाण्यामध्ये विरघळला, आता हात लावलं तर अगदीच पाणी पाणी लागतं. गूळ पाण्यामध्ये विरघळला की गॅस मंद करायचा आणि मंद आचेवरती फक्त दोन ते तीन मिनटं हे पाणी आपल्याला गुळाचं उकळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर हलकंसं चिकटसर लागतं, जास्त पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त दोन तीन मिनटं उकळून घ्यायचं. तुम्ही बिगिनर्स असाल, तुम्हाला चिकट वगैरे कळत नसेल, काही हरकत नाही आहे. गूळ विरघळला की मंद आचेवर दोन तीन मिनटं उकळा आणि लगेच गॅस बंद करा. आता हे गरम गरम गुळाचं पाणी जो रवा आपण भाजून ठेवला होता त्यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे जरी पातळ दिसत असलं तरी जसं जसं गार होतं रवा संपूर्ण पाणी शोषून घेतो आणि छान फुलतो. भाजलेल्या रव्यामध्ये असं गरम गरम गुळाचं पाणी घातलं की रवा व्यवस्थित फुलला जातो आणि छान असं पाणी शोषून घेतो. अगदी अचूक प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. सांजोरीचा हा जो सांजोरा किंवा सारण आहे ते आपल्याला रात्रभर मुरवून घ्यायचं असतं. रात्रभर मुरल्यानंतर हा सांजोरा छान फुलून येतो आणि मस्त मोकळा आणि कोरडासुद्धा होतो.
आणि सांजोरीचा जो सांजोरा किंवा सारण असतं ते नेहमी मऊसूतच ठेवलं जातं, खूप कोरडं फडफडीत राहत नाही. आता हे खूप गरम आहे, याला एक अर्धा तास आपण गार करूया. हे अर्धा तास गार झाल्यानंतर यावर एक रुमाल आपल्याला झाकून रात्रभर किंवा संपूर्ण एक दिवसभर मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर रुमाल वरचेवर झाकायचं, रव्याला लागायला नको आणि ताट वगैरे झाकायचं नाही, एक स्वच्छ कापडच यावर झाकायचं. रात्रभर हा रवा छान मुरवून घेते, मस्त फुलून येईल. दुसऱ्या दिवशी सांजोऱ्या करूया. तर रात्रभर आपण सांजोरीचं जे सारण आहे ते मुरवून घेतलंय. पाहू शकतात संपूर्ण पाणी शोषून हा सांजोरा किंवा जे सारण आहे ते अगदी कोरडं झालेलं आहे. मस्त रवा फुलून आलाय आणि रंगसुद्धा खुलून आलेला आहे. आता यामध्ये एक दोन साहित्य आपल्याला अजून घालायचं आहे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. त्याचसोबत ज्या कपने आपण रवा मोजला त्याच कपने अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. खोबरं भाजून वगैरे घेण्याची गरज नाहीये, असंच कच कच्चंच सुकं खोबरं किसून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. याने चव खूप छान लागते. हवं तर तुम्ही थोडंसं जायफळसुद्धा किसून यामध्ये घालू शकतात, पण आमच्या घरी जसं केलं जातं त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. त्याचसोबत सांजोरीमध्ये नेहमी अगदी थोडंसं गरम केलेलं शेंगदाण्याचं तेल घातलं जातं. तूप वगैरे खानदेश साईडला घातलं जात नाही, तेलच घातलं जातं. जास्त नाही, फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे हे गरम केलेलं शेंगदाणा तेल यामध्ये घालायचं आहे आणि एकजीव करायचं. जर तुमच्याकडे शेंगदाणा तेल नसेल तर मग तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण दुसरं कुठलंही तेल घालू नका, फक्त शेंगदाणा तेलाची चव यामध्ये जास्त छान लागते. आपला सांजोरीचा सांजोरा तयार आहे, सारण तयार आहे. याला थोडा वेळ बाजूला ठेवूया, मस्त सुगंध येतोय. सांजोरीसाठीचं जे वरचं आवरण किंवा कवर आहे त्याचं पीठ मळून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याचसोबत एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर सांजोरी नेहमी मस्त खुसखुशीत आणि मऊसूत असते, कुरकुरीत आणि कडक नसते. तुम्हाला कुरकुरीत आणि कडक हवी असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा घ्या. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे एक दोन चमचे तूप मी गरम करून घेतलं आहे. हे गरम केलेलं तुपाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. तूप खूप घट्ट असेल तर तुम्ही फक्त दीड चमचा तूप गरम करून घेतलं तरीही चालेल. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित असं हे मोहन लावून घ्यायचं आहे. पिठाच्या आणि रव्याच्या प्रत्येक एका कणाला तुपाचं मोहन छान लागायला हवं, म्हणजे सांजोरी मस्त खुसखुशीत होते. आता पारंपरिक पद्धतीने कसं केलं जातं, गहू ओलवून मग दुसऱ्या दिवशी गिरणीतनं रवा काढून आणला जातो, मग तो रवा आणि पिठी वेगवेगळी करून त्यापासून सांजोऱ्या केल्या जातात. आता सगळीकडेच रवा काढून मिळेल असं नाही, म्हणून आपण रेडीमेड रवा वापरलाय आणि गव्हाचं पीठ वापरून ह्या सांजोऱ्या करतोय.
छान असं मोहन लावून झालंय. मूठ वळून पाहायची, छान वळली जाते म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला छान असं मोहन लागलंय. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. पीठ पातळ अजिबात करायचं नाही, पण खूप कोरडंसुद्धा ठेवू नका, कारण यामध्ये रवा आहे. दहा पंधरा मिनिटं पीठ आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत, तर रवा फुलेल त्याच अंदाजाने पीठ मळून घ्या. तर इथे ना सांजोरी नेहमी गव्हाची जी पिठी असते त्या पिठापासूनच केली जाते, म्हणजे त्याचं हे पीठ त्यापासूनच तयार केलं जातं. म्हणून इथे मी गव्हाचं पीठ वापरलं आहे, म्हणजे सांजोरी छान खुसखुशीत आणि मऊसूत होईल. पण तुम्हाला जशा करंज्या असतात तशी कुरकुरीत कडक हवी असेल तर तुम्ही मैदा वापरा. थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घेते. ही रेसिपी माझ्या सासूबाईंकडनं शिकलेली आहे. त्या नेहमी अक्षय तृतीयेला मस्त लाटपाटच्या आदल्या दिवशी रवा काढून आणतात, सारण तयार करतात आणि लाटपाटच्या दिवशी आम्ही दोन्ही मिळून छान अशा सांजोऱ्या करतो. पण आता विहानच्या शाळेमुळे अक्षय तृतीयेच्या वेळी घरी जायला जमत नाही, आठवण नक्की येते आणि छान अशा सांजोऱ्या तयार होतात. तर इथे ना पीठ छान मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं मऊ ठेवलं आहे, खूप कोरडं नाही आहे आणि पातळ अजिबात नाही. झाकून दहा पंधरा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. दहा पंधरा मिनटं सांजोरीचं पीठ आपलं छान मुरलेलं आहे, त्याला एकसारखं करून घेऊया. लागेल तितकं पीठ काढून घ्यायचं आणि त्याच्या लाट्या करून घ्यायच्या. हे सगळं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण रवा आहे, उघडं ठेवलं तर लगेच कोरडं पडतं. काही गोळे मी इथे तयार करून घेते. खूप लहान करायचे नाही आहे, कारण पारी आपल्याला मध्यम जाडीची लाटायची असते. तर पारी लाटण्यासाठी एक गोळा घ्यायचा, त्याला सुकं गव्हाचं पीठ लावून मध्यम जाडीची पारी लाटून घ्यायची. तर सांजोरी करताना आपल्याला दोन पाऱ्या लागतात, यांना पातं असं म्हटलं जातं. सांजोरीचं एक पातं आणि दुसरं पातं असं म्हटलं जातं. तर मी तुम्हाला इथे छान सांजोरी भरून दाखवते. दोन मी पाऱ्या इथे लाटून घेणार आहे. एक पारी लाटून घेतली, खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, अशी लाटून घ्यायची. आपली करंजीची आपण लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने. पीठ खूप जास्त लावायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं लावायचं. जास्त पीठ जर लावलं तर ते तेलामध्ये तळताना सुटतं. इथे दोन्ही पातं माझी लाटून झाले म्हणजे पाऱ्या. आता सांजोरी करण्यासाठी जी फिरकीचा चमचा असतो बघा कडा कापण्यासाठी, तो तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी या प्लेटने कापून घेणार आहे. म्हणून थोडंसं मार्क करून घेते, म्हणजे सांजोरा किंवा सारण आतल्या आतच भरलं जाईल, कडेला येणार नाही. तर छान असं भरपूर सारण भरून मी ह्या सांजोऱ्या करून घेणार आहे. व्यवस्थित सारण भरायचं आणि त्याला हाताने थोडंसं पसरट करायचं. याच पद्धतीने सांजोरी केली जाते. तुम्ही सांजोरी करतात का? खानदेशमधून व्हिडिओ पाहताय का? मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर पटकन आत्ताच एक लाईक करा. तर सारण व्यवस्थित भरलं, कडेला जाऊ द्यायचं नाहीये. कडेला आता पाणी लावून घ्यायचं, दूध लावू नका, दूध लावल्याने बुरशी लागण्याची शक्यता असते. पाणी लावलं की सांजोरी व्यवस्थित चिकटली जाते. सारण कडेला येऊ द्यायचं नाही, जर सारण कडेला आलं तर कापताना ते फुटणार आणि मग करंजी तेलामध्ये सुटेल, म्हणजे सांजोरी.
तर छान पाणी लावून झालं की दुसरं पातं म्हणजे दुसरी पारी त्यावर ठेवायची आहे. बोटाने व्यवस्थित चिकटून द्यायचं. आता फिरकीचा जो सांजोरी कट करण्याचा चमचा तुमच्याकडे असेल तर त्याने कट करून घ्या, नाहीतर मी जसं प्लेटने कट करून घेते अगदी त्याच पद्धतीने. तर मस्त अशी इथे आपली सांजोरी कट करून झालेली आहे. हे उरलेलं पीठ पुढचं पातं लाटताना तुम्ही वापरून घ्या. मस्त अशी एकसारखी सांजोरी तयार झाली आणि भरपूर मोठी आहे, भरपूर सारण मी भरलेलं आहे. सांजोरी भरण्याआधी हवं तर तुम्ही खाली एखादा रुमाल ठेवा किंवा थोडंसं पीठ घातलं तरीही चालेल, पण आपलं हे पीठ अगदी व्यवस्थित मी मळलं आहे, अजिबात मऊ नाही आहे किंवा खूप कडक खूप पातळ नाही आहे म्हणून लगेच निघते. या पद्धतीने एकदा मी बोटं बोटांनी याला दाबून घेते म्हणजे एकसारखं चिकटलं जाईल. तर इथे सांजोरी तयार झाली. तयार झाल्यानंतर हिला लगेच तळायची नाही आहे, एखाद्या कॉटनच्या कापडावर झाकून ठेवायची. थोडीशी कोरडी झाली की मग आपल्याला तळायची असते, पण उघडी ठेवायची नाही आहे, कापडाने झाकूनच ठेवायची. सगळ्या सांजोरी आता आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर दोन्ही पातं मी इथे लाटून घेते. लाटताना मध्ये खूप पातळ करायचं नाही आहे, एकसारखे दोन्ही पातं लाटून घ्यायचे. त्यानंतर प्लेटने मार्क करून घेते, कारण मी प्लेटने कट करते आणि भरपूर सारण भरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भरू शकतात. आणि दुसरं पातं ठेवून व्यवस्थित चिकटून ही सांजोरीसुद्धा तयार करून कापडाखाली झाकून ठेवेल. सगळ्या सांजोऱ्या अशा तयार करून घेते. आपण एक कप रवा घेतलाय, त्यामध्ये आठ भरपूर सारण भरलेल्या सांजोरी तयार झाल्या. मग तुम्हाला किती जास्त प्रमाणात करायचं आहे त्यानुसार तुम्ही साहित्य मोजण्यासाठी भांडं मोठं घ्या. आता इथे एक टीप लक्षात ठेवा, सांजोरी करताना जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये सारण बनवलं आहे तर सांजोऱ्या मात्र सात आठ दिवस पुरतील इतक्याच लाटायच्या आणि तळून घ्यायच्या. उरलेलं सारण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, ताज्या ताज्या आठ आठ दिवस लागतील इतक्या सांजोऱ्या तयार करून खाऊ शकतात. तर या पद्धतीने ही सुद्धा सांजोरी तयार झाली. हिला रुमालाखाली ठेवते आणि सगळ्या सांजोऱ्या अशाच तयार करून घेते. सगळ्या सांजोऱ्या करून घेतल्या. एक लेअर खाली आहे, जास्त असतील तर एकावर एक जास्त ठेवू नका, माझ्या कमी होत्या म्हणून मी ठेवलेल्या आहे. तेल इथे गरम केलेलं आहे तळण्यासाठी, त्यामध्ये थोडासा गोळा टाकून बघायचा. टाकल्यावर भरपूर बुडबुडे येतात पण लगेच वरती येत नाहीये, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. यामध्ये सांजोरी सोडायची आणि मध्यम आचेवर तळून घ्यायची. तेल खूप ग कमी गरम असेल तर गॅस थोडा मोठा ठेवा, कारण खूप कमी गरम तेलामध्ये सांजोरी तळली तर तेलकट होईल आणि खूप कडकडीतमध्ये तळली तर पटकन लाल होईल आणि व्यवस्थित तळली जाणार नाही. तर असं आपण सांजोरी तळताना त्यावर तेल सोडत राहायचं, म्हणजे सांजोरी टम्म फुगली जाते, किती सुंदर अशी तळली जाते. तेल खूप गरम झालं तर गॅस तुम्ही थोडासा कमी करू शकता. उलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत सांजोरी तळून घ्यायची. तुम्हाला आता थोडीशी बदामी रंगावर आवडत असेल तर तशी तळून घ्या. आमच्या घरी थोडीशी लालसर अशी सांजोरी तळलेली आवडते, मी तशीच तळून घेते. तळून झाली की एखाद्या जाळीवर काढायची, म्हणजे एक्स्ट्रा तेल वगैरे निघून जातं.
तर इथे पहा, एक सांजोरी मी अशी बोटाने मुरड देऊन सुद्धा केली होती, की ती एकसारखी बारीक मुरड आली आहे, तुम्ही पाहू शकतात. अशा सुद्धा सांजोरी आपण करू शकतात. आता सगळ्या सांजोरी मी या पद्धतीने तळून घेते. तेल जास्त ठेवलेलं असेल, कढई पसरट असेल तर एका वेळेला दोन दोन सांजोरी सुद्धा आपण तळू शकतात. फक्त तेलाचं तापमान व्यवस्थित ठेवा, खूप गरम नको आणि खूप कमी गरम नको. दोन्ही बाजूंनी उलटून पलटून मस्त तळून घेऊया. घरभर सांजोरीचा सुगंध पसरलेला आहे. खानदेशमध्ये घरोघरी या सांजोरी अक्षय तृतीयाला केल्या जातात. अक्षय तृतीयाला खानदेशमध्ये आखाजी म्हटलं जातं. तुमच्या इथे काय म्हणतात मला नक्की कळवा. तर तळून झालेल्या आहे, सगळ्या तळून घेते, थोड्याशा गार झाल्या की तुम्हाला दाखवते. मस्त एकसारख्या रंगावर तळलेल्या खुसखुशीत, खमंग आणि स्वादिष्ट अशा सांजोरी तयार आहे. मला करंजीपेक्षा सांजोरी जास्त आवडते. तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयाला नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी सुंदर, सुबक, चविष्ट पारंपरिक सांजोरी तयार झाली. एक सांजोरी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अजून थोडी गरमच आहे, गार झाल्यानंतर अजून छान टेक्स्चर येतं. गार झाल्या की हवाबंद डब्यामध्ये ठेवून एक आठ दिवस तुम्ही यांना खाऊ शकतात. मस्त अशा सांजोरी तयार झालेल्या आहे. तर नक्की ट्राय करा. परत भेटते अशाच एक छानशा पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत.